श्री जीवन म्हात्रे सदस्य ग्रुप ग्रामपंचायत वडाव.
करतोय, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
ओके ओके हा बोला ते.
पाटील भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष युवा मोर्चा यांचं या ठिकाणी आगमन झाले. आमच्या सामना समितीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत केलं जाते. सन्माननीय गणेश पाटील यांना विनंती करतोय, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
संघ व्यवस्थापक आपले संघ हजर करा.
किशोर कोटेकर.
दुसरी सेमीफायनल मैदान क्रमांक दोन वर खरोखरच रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची जिल्हा निवड
या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी वडाव ग्रुप ग्रामपंचायत सदस्य आमचे सहकारी जीवन म्हात्रे उपस्थित. मी रविकांत म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. श्री जीवन म्हात्रे सदस्य ग्रुप ग्रामपंचायत वडाव.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची निवड चाचणी. संघाला तिथून वाट द्या.
प्रफुल्ल म्हात्रे माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पेण आणि विद्यमान सदस्य ग्रामपंचायत देव व्यासपीठावर या.
स्वयंसेवक कृपया आपण बाजूला पाहुणे येतात तिथे.
चला official line up your team. संघटन समितीच्या वतीनं मी वैकुंठ शेठ पाटील यांना विनंती करतो की आपण सन्मान्य आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब, सन्मान्य जिल्हा संघटनेच्या कार्यवाह चित्राताई पाटील, आदरणीय ॲडव्होकेट अस्वाजी पाटील यांना घेऊन मैदानात जायचं आहे आणि खेळाडूंचा परिचय करून द्यायचा आहे. संघ व्यवस्थापक official line up your team.
दोन्ही संघ लाईनअप करा.
सन्मान्य स्पर्धेचे निरीक्षक धानजी सर, आपण शर्मिलाताई पाटील आपण सुद्धा मैदानात या.
हॅलो,
कृपया सामनाधिकारी निदान रेषेवर घ्या दोन्ही संघ.
हॅलो हॅलो रमाकांत पाटील ग्राउंड मध्ये जय भवानी वाशी. क्रीडा रसिको, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं या ठिकाणी जय भवानी वाशी आणि वरसाई वाशी यांच्या संयुक्त विद्यमानाने वैकुंठ पाटील मित्रमंडळाच्या वतीनं ही जिल्हा स्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी साकारते आहे. आणि ही स्पर्धा साकारत असताना जिल्हा कबड्डी असोसिएशन कडून आम्हाला विचारण्यात आलं की जिल्ह्याची चाचणी आपण घेता का?
मी आमच्या मार्गदर्शक वैकुंठ शेठना फोन केला की आपल्याला एक संधी चालून आली आहे आणि या वाशीच्या दोन्ही मंडळांना विचारलं, एका दिवसामध्ये आम्ही रिप्लाय कळवला की ही स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेऊन घेऊ शकतो. आणि मी खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो असताना एवढं मोठं शिवधनुष्य उचलणं ही काही सोपी गोष्ट नव्हती, परंतु याच्यासाठी मन खूप मोठं लागतं आणि वैकुंठ शेठ पाटील यांनी ही जबाबदारी अतिशय लिलया उचलली. या दोन्ही मंडळाच्या वतीनं, वरसोई वाशी आणि जयभवानी वाशी या दोन्ही संघटनेच्या वतीनं मी आमदार साहेब आणि पप्पू शेठना विनंती करतो की आपण वैकुंठ शेठचा या ठिकाणी हृदय सत्कार करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरात. खऱ्या अर्थानं वैशाख वनव्यात फुलून येणाऱ्या गुलमोहराची जिद्द जशी.
काका, हो काका, मला बोलल्याशिवाय बाजूला नाही होईल. फुकटचा भेटला हो काय.
या स्पर्धेतील पहिला जो सेमीफायनलचा सामना झाला नवतरुण कारावी श्री गणेश दिवलांग, यामध्ये नवतरुण कारावी हा संघ पाच गुणाने विजयी होऊन अंतिम फेरीत प्रवेश दाखल झालेला आहे. अंतिम फेरीत दाखल झालेला पहिला संघ नवतरुण कारावी.
व्यासपीठावर उपस्थित माजी सरपंच मळेकर श्री शरद पाटील यांचं देखील आम्ही या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करीत आहोत. तसेच त्यांच्या समवेत श्री प्रज्योत कुथेजी ज्योतिर्पाडा यांचं देखील या ठिकाणी आम्ही शब्द सुमनाने स्वागत करीत आहोत. तसेच श्री सचिनजी पाटील इंद्रनगर यांचं देखील आम्ही या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करीत आहोत. तर क्रीडांगण नंबर एक वर अंतिम सामना रंगतोय तो अर्थात आमच्या रणरागिणींचा आणि तमाम महिलांचा प्रचंड प्रतिसाद, उदंड प्रतिसाद त्या क्रीडांगण नंबर एक वर लाभतोय. तो अर्थात अंतिम सामन्यासाठी सामना रंगतोय तो पनवेल स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल असा हा महिला महिला गटातील हा अंतिम सामना क्रीडांगण नंबर एक वर रंगतोय.
तर क्रीडांगण नंबर दोन वरती आजच्या दिवसातला दुसरा सेमीफायनलचा मुकाबला, काटे की टक्कर म्हणावा म्हणायला लागेल असा मुकाबला, जय हनुमान देरण झुंज देईल तो मातृछाया कुर्डूस या संघाबरोबर. तर अंतिम फेरीत आपलं नाव पक्क करणारा पहिला फायनलिस्ट अर्थात नवतरुण कारावी संघ झालेला आहे. नवतरुण कारावी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हो काका,
तर नवतरुण कारावी संघासोबत अंतिम सामन्यात फाईट कोण देणार याच याच्याकडेच तमाम कबड्डी रसिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
इकडे पण बघा लाईव्ह मध्ये येतो.
जितेंद्र म्हात्रे सर्व पंच आपल्याला शोधत आहेत.
इथं हातामध्ये नाही तर घालायला. अरे विचार कर, मोठा नाही आणला त्यांनी. हा, तरी मोठा ड्रोन आणला नाही.
सेमीफायनलचा मुकाबला पाहण्यासाठी क्रीडांगण नंबर दोन वरती रसिक प्रेक्षकांची अफाट गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
हो काका,
स्वर्गीय समाधान पाटील जय भवानी वाशी क्रीडांगण नंबर दोन वरती अर्थात सेमीफायनलचा दुसरा मुकाबला मातृछाया कुर्डूस झुंज देणार तो जय हनुमान देरण या संघाबरोबर. क्रीडांगण क्रमांक दोन वरती रसिक प्रेक्षकांना विनंती असेल की थोडंसं आपण मागं उभं राहायचंय, जेणेकरून खेळाडूंना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची विनंती आपण घ्यायची आहे. जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना विनंती असेल की आपण थोडं मागं सरकायचं आहे की जेणेकरून आपला त्रास त्या खेळाडूंना तिथं होणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. Please cooperate. शेवटचे दोन सामने आपल्याला या ठिकाणी बाकी आहेत.
जय भवानी वाशी आणि वरसाई वाशी संघाचे सर्व स्वयंसेवकांना विनंती असेल की जरा क्रीडांगण नंबर दोन वरची जी गर्दी आहे, अर्थात जय हनुमान देरण संघाच्या मागे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना विनंती असेल की त्यांनी कृपया जरा मागे हटायचं, नाही तर सामना या ठिकाणी चालू करणार नाही होत, याची सर्वांना विनंती असेल. असफलता एक चुनौती है, उसको स्वीकार करो. कुछ कमी रह गई है उसमें सुधार करो. जब तक कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अर्थात ज्या ज्या खेळाडूंनी या ठिकाणी सहभाग घेतला, ज्या संघाने या ठिकाणी सहभाग घेतला, आज आपण आलेला अपयश नक्कीच तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहे. आज आपल्यामध्ये काय चुका झाल्या याचा अभ्यास करून यशाकडे वाटचाल करत तुम्ही पुढील स्पर्धेसाठी नक्कीच या ठिकाणी आपली चांगली कामगिरी करणार या तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा आपण वळतो त्या सामन्याकडे, शुभेच्छा देऊयात. अर्थात आजच्या दिवसातील या महासंग्रामातील सेमीफायनल टू अर्थात रंगत लढते ती जय हनुमान देरण विरुद्ध मातृछाया कुर्डस.
चला सामनाधिकारी सामना सुरू करा.
Best of luck for you.
सामनाधिकारी मैदान क्रमांक दोन.
रसिक प्रेक्षक, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती असेल, जय हनुमान देरणच्या मागे ज्या प्रचंड गर्दी जी केलेली आहे त्यांनी कृपया मागे हटायचं आहे. खेळाडूंना कोणत्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी होणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. सामन्याला सुरुवात होते, अर्थात आरंभीची प्रारंभीची चढाई अर्थात जय हनुमान देरणकडून मातृछायाच्या प्रांगणात सातास एक अशी लढत,
नको मित्र.
तर त्याला प्रत्युत्तर मातृछाया कुर्डस या संघाकडून. लाजवाब टॅकल या ठिकाणी पाहायला मिळते ते क्रीडांगण नंबर दोन वरती.
माझ्या मध्ये मध्ये.
रसिक मायबापांना विनंती असेल की लाईटचे जे पोल आहे, जे खांब आहे, त्यांना कोणी स्पर्श करू नका. खेळाडूंना त्या ठिकाणी व्यत्यय येतोय. तर अर्थात क्रीडांगण नंबर एक वरती रणरागिणींचा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात अंतिम सामना त्या ठिकाणी रडतोय. झुंज देतोय तो पनवेल स्पोर्ट्स पनवेल, झुंज देतोय तो कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल या संघाबरोबर. अंतिम फायनल, अंतिम सामना क्रीडांगण नंबर एक वरती आपल्याला पाहायला मिळतोय तो महिला गटातील. तसेच व्यासपीठावर स्वागत असेल श्री शैलेश संभाजी पाटील उद्योग.